नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी शेकडेवारीवरील काही उदाहरणे, जे प्रश्न तुम्हाला RRB NTPC किंवा रेल्वेच्या परीक्षेत विचारण्यात येतात त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ आपला शेकडेवारीवरील दुसरा आहे. मित्रांनो, तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे की जर एखाद्या संख्येचे 60% हे दुसऱ्या संख्येच्या दोन तृतीयांश समान असेल तर त्या संख्यांचे गुणोत्तर शोधा. तुम्हाला इथे दोन संख्यांचे तुम्हाला कंडिशन दिली आहे की काय म्हटलं आहे की पहिली संख्या म्हणजे एका संख्येच्या, आता त्याला गृहीत धरू आपण एक्स, एका संख्येच्या च्या म्हटल्यानंतर गुणाकार, एका संख्येचे 60%, 60% म्हणजेच 60 भागिले 100 हे दुसऱ्या संख्येच्या, आता दुसरी संख्या आपण इथं गृहीत धरू वाय, दुसऱ्या संख्येच्या 2/3 आहे म्हणजे 2/3 आहे, तर त्या दोन संख्याचे तुम्हाला इथे गुणोत्तर काढायचं आहे. मग बघा, लक्ष द्या, 20 त्रिक 60, 20 पंच 100, ठीक आहे. आता हा वाय इथे गुणेला आहे, याला इकडे आणल्यास एक्सला भागेला जाईल, बरोबर 2/3 जसाच्या तसा गुणिले 3/5चा उलटा लिहून टाका 5/3, म्हणजेच मित्रांनो बे पंच 10 आणि छेदामध्ये 3 त्रिक 9, म्हणजेच एक्स आणि वाय यांचे गुणोत्तर किती, 10:9, 10:9, पर्याय क्रमांक पहिला. हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आता इथे एक व्यक्ती आहे, जीवा नावाचा व्यक्ती आहे. त्या जीवा नावाच्या व्यक्तीला, जीवाला परीक्षेत 400 गुण मिळाले, ठीक आहे. जीवा नावाच्या व्यक्तीला 492 गुण मिळाले. जर त्याला 12 अधिक गुण मिळाले असते तर त्याच्या गुणांची टक्केवारी 84 झाली असती, ठीक आहे. म्हणजे त्याला 492 गुण मिळाले आहे, त्याला 492 गुण मिळाले आहे. याला जर 12 गुण अधिक मिळाले असते तर त्याला जेवढे काही मार्क्स मिळतील त्याच्या किती टक्के मिळाले असते? त्याच्या 84% मिळाले असते. 84% म्हणजे 84 भागिले 100. येते का लक्षात? बघा, 492 अधिक त्याला जर 12 मार्क्स मिळाले असते जास्त तर त्याला जेवढे काही मार्क्स मिळतील ते किती असते? 84% असते. आता ही झाली या उदाहरणाची मांडणी. याला तुम्हाला सॉल्व करायचं आहे. 492 अधिक 12 म्हणजे किती? 504. हा इकडे गुणेला आहे, इकडे आल्यास उलटं लिहायचं आहे तुम्हाला, 100 भागिले 84 बरोबर किती? एक्स. 84ने 504ला भाग दिल्यास 6ने भाग जातो आणि 6 गुणेला 100मध्ये 600, म्हणजे एकूण गुण किती होते? 600 होते. 600 पैकी 84% म्हणजे किती? 504. म्हणजेच मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय असा प्रकारचा हा सोपा प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा. एका परीक्षेमध्ये परंजॉय या व्यक्तीने 272 गुण मिळाले, जे 64% गुण मिळण्याइतके होते, तर परीक्षेतील एकूण गुण किती? हा प्रश्न तुम्हाला RRB Group D 2018च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग आता बघा, एकूण गुणाच्या 64% म्हणजे किती? 272. ठीक आहे, ही झाली या उदाहरणाची मांडणी. म्हणजे त्याला जेवढे काही मार्क्स मिळाले ते मार्क्स किती होते? 64% होते. मग 64% कोणाच्या? ते एकूण मार्काच्या 64% म्हणजे किती? 272. 272 गुणिले 100 भागिले 64. आता 272ने 64ला भाग द्या किंवा 16ने जर भाग दिला तर 16 चौक 64 आणि इथे 16ने भाग दिला तर किती येतात? 17 येतात. मग परत बघा, 4ने 100ला भाग दिल्यास 25 आणि आता 17 गुणिले 25 करा. 17 गुणिले 25 जर करतो म्हटलं आपण तर 17 5 85 5 हातच्याले 8, 17 दोन्ही 34, 34 आणि 8 42, म्हणजेच 425. एकूण किती गुणाचा पेपर होता? 425 गुणाचा पेपर होता. त्यावर 64% म्हणजे किती? 272. म्हणून तुम्हाला एकूण गुण विचारले आहे.
तो परीक्षा एकूण किती गुणाची होती? तर एकूण 425 गुणाची होती, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, RRB NTPC 2017च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. एक वर्ग चाचणीत एका विद्यार्थ्याने 25 पैकी 21 गुण मिळवले तर टक्केवारीनुसार विद्यार्थ्याचे गुण काढा. बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. 25 पैकी त्याला 21 गुण मिळाले तर 100 टक्क्यापैकी किती? 25 चोक 100 आणि 21 चोक 84% मिळाले, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक पाचवा, RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला, एका चौरसाची लांबी 10ने वाढविल्यास त्याच्या क्षेत्रफळाची टक्केवारी कितीने वाढेल? आता अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे सूत्र 2x अधिक एक्सचा वर्ग भागिले 100. या सूत्राचा वापर करून आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. आता इथे एक्सची किंमत घ्या 10, कारण की तुम्हाला 10% दिले आहे, मग एक्सची किंमत 10 घ्या. मग 10 गुणिला 2 20 अधिक 10चा वर्ग म्हणजे 100 भागिले हा 100 जसाच्या तसा 100 100 कॅन्सल राहिला किती 1, 20 अधिक 1 म्हणजे किती 21%. म्हणजे बाजू चौरसाची बाजू 10% वाढवली तर क्षेत्रफळ 21% वाढेल. पर्याय क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक सहावा बघा, RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला, एक संख्येच्या 32%च्या 40%च्या 60% रक्कम 432 आहे. बघा, एका संख्येच्या, आता ती संख्या आपण गृहीत धरू एक्स, एका संख्येच्या 32%, 32% म्हणजेच 32 भागिले 100 च्या 40% म्हणजेच 40 भागिले 100 च्या 60% म्हणजे 60 भागिले 100 किती आहे? 432 आहे. 432 आहे. ठीक आहे, एका संख्येचे 32%चे 40%चे 60% किती आहे? 432 आहे. तर ती संख्या शोधा, म्हणजे एक्सची किंमत तुम्हाला काढायची आहे. मग बघा, 0 हा 0 कॅन्सल, 4 1 4, किंवा आपण 10 तशीच ठेवूया. आता बघा काय करायचं इथे, आपण जर इथे 16ने भाग दिला तर 16 दोने 32, 16 दोने 32 किंवा 2ने भाग द्या, 2ने भाग दिल्यास इथे 16, 16 किंवा दोघांना भाग दिला तर 16 आणि इथे येतात 50. ठीक आहे, दोघांनाही आपण दोन्ही भाग दिला. आता बघा x बरोबर 432 गुणेला 16 भागेला 50, इकडे लिहिल्यास 50 भागेला 16 लिहावं लागेल. 4 भागेला 10 लिहिल्यास इकडे 10 भागेला 4 लिहावं लागेल. परत बघा 6 भागेला 10 इकडे लिहिल्यास 10 भागेला 6, कारण की आपण 432 तिकडे ट्रान्सफर करतो 432 जवळ, तर 432 भागेला 16 करा. 432 भागेले 16, 16 दोने 32, उरले किती 112, 16 साती 112, 16 साती 112, म्हणजेच 16ने याला भाग दिल्यास 27ने भाग जातो. ठीक आहे, आणखी बघा आणखी कशाने भाग जातो, याला 27ने भाग जातो का नाही, तर मग आपण एक काम करूया, इथे 2ने भाग दिल्यास 5 आणि इथे 3, 3 9 27. ठीक आहे, परत कशाने भाग जातो का, इथे जर आपण भाग दिला तर इथे 5 इथे 2. परत बघा याला भाग दिला किती येतात, 25ने भाग जातात. आता बघा 9 गुणिले 5 5 25, 5 5 25 किंवा 25 5 125 आणि 105 125 5 किती होतात 625, 625. आता 9 गुणिला 625 करा, म्हणजेच 9 5 45 5, 45 5 हातच्याले 4, 9 2 18 4 22 2 हातच्याले 2, 9 सख 54, 54 आणि 2 56, म्हणजेच 5625, पर्याय क्रमांक दुसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.